नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवणार आहोत घासाचं बी. तर घास म्हणजे ह्या गायांसाठी बनवलेला असतो चारा. तर आपल्याला हा घास आहे ना पूर्ण आपण वाळवला, त्याच्यानंतर वाळवल्यानंतर हे जे त्याचं बी बीसाठी ठेवलेलं असतं, जसं मेथीचं बी असतं त्याप्रमाणे हे घासाचं बी ठेवतात. हे त्याचं बी आहे, हे वाळवल्याच्या नंतर. आणि हे जे मशीन आलं आहे ना ह्याला उपनेर बोलतात. तर आता आपण हे घासाचं सगळं बी आहे ना त्याच्या ह्या उपनेरमध्ये टाकून याचं बी आपण काढायचं आहे. आणि मग हे बी झाल्यानंतर आपण दुसरीकडे ते बी लावणार आहोत. तर हे बघा, वाळवलेला घास आहे तो टाकायचा. तर हा आहे आपला घास आणि घासाचं बी काढले जाते. याचप्रमाणे आपले गहू सुद्धा तयार होत असतात. जसं गव्हाच्या ओंब्या याच्यामध्ये टाकल्यानंतर खाली गहू येतो, तसं आता हा घास टाकल्यानंतर ह्याचं घासाचं बी पडणार आणि नंतर ते आपल्याला पुन्हा नवीन शेतामध्ये इथे ते बी लावायचं आहे. ही जी शेती आपण मोकळी केली आहे आता ह्याच्यामध्ये आपल्याला ते घास घास लावायचा आहे, म्हणजे गायांसाठी चारा. अशा प्रकारे मी तुम्हाला आज उपनेर दाखवलेलं आहे. आणि आपलं मोसंबीचं झाड आहे, हे बघ.
ऊन खूप कडक असल्यामुळे झाडं पण सुकत चाललेली आहे. आणि हा घास आहे, ते घासाचं आता बी तयार होतंय. मी तुम्हाला दाखवेलच नंतर बी कसं झालंय ते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.